NANDGAON KHANDESHWAR तालुक्यातील फुबगाव ग्रामपंचायतीच्या सचिव योगिता चव्हाण यांनी प्रधानमंत्री आवास योजनेची निवडलेली यादी ही पक्षपात करणारी आहे. ही यादी अत्यंत गरजू लाभार्थ्यांवर अन्याय करणारी असल्याने या अन्यायाविरुद्ध फुबगाव येथील बेघर नागरिकांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या प्रकरणी गटविकास अधिकारी सतीश खानंदे यांनी ग्रामपंचायत सचिव योगिता चव्हाण यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. लाभार्थ्यांची निवड करताना कोरोना महामारीचे निमित्त करून आमसभा ही ऑनलाईन घेण्यात आली. त्यामध्ये सत्ताधारी गटाने लाभार्थी निवड करताना आपल्या मर्जीतील अपात्र लाभार्थी समाविष्ट केले असा आरोप याबाबत होत आहे. अत्यंत गरजू व पात्र लाभार्थ्यांना डावलून मर्जीतील लाभार्थ्यांना समाविष्ट केल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबत फुबगाव येथील नागरिकांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांना निवेदन सादर केले होते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीत प्राधान्यक्रम चुकीच्या पद्धतीने तयार करून गरजू बेघर नागरिकांना घरकुलापासून वंचित ठेवले आहे, असे निवेदनात नमूद केले आहे. ग्रामपंचायत फुबगाव येथील प्रधानमंत्री आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांचा प्राधान्यक्रम तयार करताना ग्रामपंचायत सचिव योगिता चव्हाण यांनी चुकीचा प्राधान्यक्रम लावून यादी तयार केली आहे. प्रत्यक्षात पक्की घरे असणाऱ्यांची नावे यादीत समाविष्ट करून खऱ्या बेघर व अत्यंत गरजू नागरिकांना प्राधान्यक्रमाच्या नुसार लाभापासून वंचित करण्यात आले आहे. या आमरण उपोषणकर्त्यामध्ये अंकुश बळीराम इंगोले, ज्ञानेश्वर लायबर, शेख बाबू, शेख इनायत, रंजना संतोष खडसे, लक्ष्मी गेडाम यांचा समावेश आहे. या प्रकरणी प्रशासन काय दक्षता घेते आणि अन्यायग्रस्त गरीब नागरिकांना न्याय मिळवून देते अथवा नाही, सर्व लोकप्रतिनिधी याबाबत न्यायाची भूमिका घेतात की केवळ राजकारण करतात, याकडे संपूर्ण गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.